नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वनडे आणि टी ट्वेंटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा पुढील एक ते दोन दिवसांत होण्याची शक्यता आहे. निवड समिती खेळाडूंच्या फिटनेसवर विचारमंथन करत असून गुवाहाटी कसोटी सामन्यादरम्यान संघ निवड समिती पत्रकार परिषदेद्वारे अधिकृत घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या महत्त्वाच्या मालिकेसाठी संघ निवडण्यापूर्वी निवड समितीसमोर अनेक मोठी आव्हाने उभी राहिली आहेत. वृत्तानुसार प्रमुख वेगवान गोलंदाज आणि तीन महत्त्वाचे फलंदाज विश्रांती, दुखापतीमुळे वनडे संघातून बाहेर राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे नेतृत्वात बदल होण्याची शक्यता आहे. जसप्रीत बुमराहला वर्कलोड व्यवस्थापन कसोटी मालिकेमुळे विश्रांती मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर हार्दिक पांड्या मांडीची दुखापत असल्याने पूर्ण मॅच फिटनेस नाही, त्यामुळे निवड समिती कोणताही धोका पत्करण्यास तयार नाही. यानंतर श्रेयस अय्यर देखील ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुखापतीतून तो सावरत असल्याने त्याला संघात स्थान मिळण्याची शक्यता कमी आहे. तर चालू असलेल्या आफ्रिकेविरुद्धच्या कसोटीत कर्णधाराला मानेची दुखापत झाली, त्यामुळे गिलची स्थिती अस्पष्ट आहे. त्यामुळे आफ्रिकेविरुद्धच्या वनडे मालिकेत नवीन चेहरे संघात दिसू शकतात. महत्वाचं म्हणजे गिलच्या गैरहजेरीत वनडेचा कर्णधार कोण होतं हे देखील पाहणे महत्वाचे ठरणार आहे.